महाराष्ट्र ही संतांची भूमी, तशी ही भूमी शूरवीरांची आणि तशीच ही भूमी विचारवंत आणि सारस्वतांची. महाराष्ट्राच्या या समृद्ध भूमीने या देशाला नवे नवे जगाला अनेक विचारवंत दिले आणि साहित्य दिलं आणि ह्या साहित्यातून खऱ्या अर्थाने समाजाचा उत्कर्ष होत असतो. म्हणून साहित्याला समाजाचा आरसा म्हटलं जातं, साहित्याला समाजाचा कणा म्हटलं जातं. त्या त्या कालखंडामध्ये अवतरलेल्या सर्वच विचारवंतांनी आपापल्या पद्धतीने समाजासाठी योगदान दिलेलं आहे आणि म्हणून या साहित्यासाठी आजवर ज्या परंपरा चालत आलेल्या आहेत, ज्या संस्थांनी काम केलेलं आहे, अशाच धर्तीवर आजही काही लोक सन्माननीय विचारवंत असतील, व्यक्तिमत्व असतील, संस्था असतील, त्या कार्यरत आहेत. नवी मुंबईमध्ये अशीच एक संस्था आहे, Shiv Tutari Pratishthan संचलित संवाद नात्यांचा कविता डॉट कॉम. ही संस्था मागील तीन वर्षापासून आपल्या पद्धतीने, आपल्या परीने संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या पद्धतीने कार्यक्रम राबवत आहे. या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत, शिवतुतारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवव्याख्याते आदरणीय रवींद्र पाटील सर यांना आज आपण भेटणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, आत्ताच नुकतीच पंढरीची वारी झाली आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये आपण जे कार्यक्रम करत असतो त्या अनुषंगाने मला प्रश्न विचारायचा आहे की संवाद नात्यांचा कविता डॉट कॉम याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली सर?
संवाद नात्यांचा कविता डॉट कॉम याची संकल्पना याची संकल्पना म्हटलं तर ही जी काही कल्पना होती ती कल्पना तुम्ही आम्ही एक वर्गामध्ये तुम्ही विद्यार्थी मी शिक्षक म्हणून गप्पा टप्पा होत असतानाच कुठेतरी वाटलं होतं की भविष्यातले कवी, व्याख्याते, वक्ते माझ्यासमोर आहेत, आपण इकडे तिकडे का बघायला पाहिजे.
खूप छान.
आणि त्यातूनच कविता डॉट कॉम हा आपला गोतावळा हा जमत गेला आणि हा गोतावळ्याचा गुंता नाही झाला तर तो त्या ठिकाणी मला वाटतं एखादा सुंट्यासारखा झालेला आहे. आणि म्हणून कविता डॉट कॉमचा हा प्रवास मला वाटतं आपल्याला कुठून कुठे नेणार आहे ते फक्त आता तो काळ ठरवणार आहे.
तुम्ही नेहमी सांगत असता की नवी मुंबईमध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या घरचा जो गणपती आहे त्याचं एक वेगळंपण आहे. त्याचं कारण असं की प्रत्येकाच्या घरी गणपती येत असताना वेगवेगळे कार्यक्रम, पूजा किंवा जेवण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपण मात्र सातत्याने गेले पंधरा वर्ष झालं गणपती बाप्पा समोर एक काव्य मैफिल आयोजित करता आणि ही काव्य मैफिल खऱ्या अर्थाने एक आकर्षण तर आहे, पण ह्या काव्य मैफिलीमध्ये कुठेतरी कविता डॉट कॉमची बीजं रोवली असं तुम्ही कधीतरी बोलला होता, तर ती काव्य मैफिलीबद्दल तुमच्याकडून ऐकून घ्यायचं सर.
आहे की घरच्या गणपती बाप्पासमोर जी भारतीय आपली संस्कृती आहे, प्रथा, परंपरा, रूढी याचा कुठेतरी मेळ आणि टाळ साधावा, तालमेळ यावा या अनुषंगाने हा कविता डॉट कॉमचा प्रवास होत असताना आपण मला खूप आनंद होतो सांगायला की प्रथमतः घरातील गणपती बाप्पासमोर हा काव्य मैफिलीचा जो काही आपण स्वाद घेतला, आस्वाद घेतला, त्याला मला वाटतं त्याचं बीजारोपण तुम्हीच केलेलं आहे.
तुम्ही सुचवलं की सर बाप्पासमोर आज आपण ठराविक कवी मंडळी कवयित्री बोलूया, आणि याचाही एक उद्देश होता शंकरराव. हा उद्देश असा होता की आम्हाला सुखकर्ता दुःखहर्ता रोज म्हणायला आवडतं, पण ती जी काही प्रार्थना आहे, ती जी काही कविता आहे, ती लिहिली कोणी तेही माहिती नाही.
बरोबर.
ते सांगण्यासाठी संत रामदास स्वामींनी लिहिलंय सुखकर्ता दुःखहर्ता. त्याच पद्धतीने बाप्पाच्या घेणाऱ्या पाचही आरत्या, त्याचे कवी कोण, त्याचे अर्थ काय, सुखकर्ता आणि दुःखहर्ता. काही वेळेला लोक दुःख करता पण म्हणतात. हा जो काही फरक आहे, तारतम्य आहे, म्हणजे देवाकडे तुम्ही काय मागतायत ते जर आपण योग्य पद्धतीने मागितलं तर देव तुम्हाला तथास्तु म्हणणार आहे. आणि हा कविता डॉट कॉमचा घरातील गणपती समोरचा प्रवास आपल्याला लोकसत्ताकडनं, लोकमतकडनं, दैनिक नवे शहरकडनं आणि प्रतिष्ठित अशा न्यूज चॅनलकडनं देखील आपल्या बाप्पाची गणपती बाप्पा मोरया अशी वाहवा महाराष्ट्रासमोर झालेली आहे. तो खूप मोठा आनंद आहे.
संवाद नात्यांचा कविता डॉट कॉम महाराष्ट्रभर बहात्तर कार्यक्रम झाले. म्हणजे अगदी जळगाव असेल, धुळे असेल, नाशिक असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पालघर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, म्हणजे इतक्या अनेक जिल्ह्यांच्या सीमा पादाक्रांत करून आपण महाराष्ट्रभर फिरतोय. आणि एक अभिमान आहे की साहित्याचे कार्यक्रम इतक्या दर्जेदार पद्धतीने होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय ना की सर, कविता डॉट कॉम हे कार्यक्रम म्हणजे दशक्रिया विधीला होतात, अगदी हळदीच्या कार्यक्रमाला, लग्नाचा कार्यक्रम. तर मला हा प्रश्न विचारायचा की लोकांसांगे ब्रह्मज्ञान आपण मात्र कोरडे पाषाण ही एक रूढ आहे आपण म्हणतो, पण तुम्ही स्वतः सर हा जो विचार मांडला आणि तो अंमलात आणला प्रत्यक्षात की आपल्या स्वतःच्याच मुलीच्या लग्नाला हळदीच्या कार्यक्रमात कविता डॉट कॉमचा कार्यक्रम ठेवावा, याबद्दल सर, कारण ना बोलणारे खूप असतात पण उक्ती आणि कृती यात फरक असतो, तर आपल्या उक्तीनुसार आपण कृती केली याबद्दल सर.
आतापर्यंत वयवर्ष मी आता त्रेपन्न चोपन्नमध्ये आलो आहे. अनेक हळदी लावल्या, आंबी हळदी पण लावल्यात. हळद लावण्याची गरज असते कारण ना जखमा होऊ नयेत आणि ज्या काही सुगंधी जखमा असतात त्या जखमांचे जे काही व्रण उमटू नयेत म्हणून मला वाटतं की हळदीमध्ये जर कवितेचे संस्कार गेले तर मला वाटतं की त्या व्यक्तीचा जो काही अंत्यसंस्कार भविष्यात होणार आहे तो खूप अफलातून असणार आहे. म्हणजे सदेह विमानाने संत तुकोबा गेले त्या अर्थाने प्रत्येकाचं जीवन होणार आहे. आणि हाच माझा त्या ठिकाणचा मनातला छंद होता की माझ्या लेकीच्या लग्नामध्ये हळदीला आपण कविता डॉट कॉमचा कार्यक्रम ठेवूया. अर्थात मी नेहमी सांगतोय, काय सांगतोय की चिमणी उडाली भूर असेल ना, किंवा पोप हां जपून दांडाधर असेल, पोपट पिसाळला, अशा गाण्यांवर हळदीच्या दिवशी जे काही समोर नाचलं जातं, जे वाजवलं जातं आणि जे गाजवलं जातं ना, ते मला थांबवायचं आहे.
जपून दांडा धर.
कारण माझी आजी, माझी आई, तुमची आजी, तुमचे आजोबा ज्या पद्धतीने हळदीच्या रात्रीला लग्नामधले जे काही संस्काराची गाणी म्हटली जायची ती गाणी कुठेतरी थांबलीत की काय, कुठेतरी रेकॉर्ड वाजवली जाते आणि त्याच्यावरती ते सोपस्कार म्हणून कार्यक्रम केले जातात, तसं नको आहे. म्हणून कविता डॉट कॉमकडनं आपण सुरुवात करतोय आणि केलेली आहे. आणि हा मला वाटतं आपल्याला अनेक लग्न लावायचे.
अतिशय स्तुत्य उपक्रम सर. म्हणजे महाराष्ट्र उगाचच पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र म्हटला जात नाही, आपल्यावर ते संस्कार आहेत म्हणून आपण या महाराष्ट्राच्या भूमीतल्या सगळ्या विचारवंतांचे, महापुरुषांचे विचार घेऊन चाललो आहोत आणि आपण शिवव्याख्याते आहात, त्यामुळे आपल्यावरती जबाबदारी फार मोठी आहे. सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की पुढील उपक्रम म्हणजे कविता डॉट कॉम तीन वर्ष झालं, बहात्तर कार्यक्रम महाराष्ट्रभर झालेत, पण डॉट कॉम म्हणून एक म्हणजे प्रयोग होत असताना त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला अजून काही तुमचे उपक्रम आहे असं ते जाणून घ्यायचं सर.
या उपक्रमामध्ये जे काही स्वरूप आहे त्याचं रूप मला वाटतं अखंड समस्त नवी मुंबईकरांना माहिती आहे. आणि संवाद नात्यांचा कविता डॉट कॉम या परिवारामध्ये जे काही आपले साठ कवी आहेत हक्काचे, याच्यामध्ये खास करून माझ्या महिला कवयित्री आहेत, भगिनी आहेत किंवा माझ्या त्यांना मी कन्या म्हणतो. बहिणाबाई ज्या पद्धतीने म्हणतात ना की लेकीच्या माहेरासाठी माय ना सासरी नांदते, या मुली मला माझ्याच मुली वाटत आहेत.
सासरी ना
त्यांचं वय काही असू दे, पण मला माझ्या लेकी वाटत आहेत, माझा परिवार वाटतोय. आणि ह्या सर्व लेकींच्या आणि माझे जे काही काय म्हणूया सुपुत्र म्हणूया, तुमच्यासारखे आहेत, रुद्र आहेत, अनेक आहेत अनेक आहेत, अशा सर्वांच्या मदतीने हा चालू असलेला कवितेचा प्रवास, हा प्रयास जो आपण सुरुवातीपासून करतोय, त्या प्रयासाला लागलेली ही मला वाटतं पसायदानाची फुलं आहेत. हा कविता डॉट कॉमचा तीन वर्षाचा प्रवास, मला वाटतं ह्या प्रवासामध्ये सर्वच प्रयोग क्रमांक मासिक असू दे नाहीतर आपले जे काही गावामध्ये महाराष्ट्रामध्ये झाले जिल्ह्या जिल्ह्यात त्याला साक्षीदार तुम्ही आहात. आणि प्रवासात देखील आपण जे काही बोलणं होतं, चालणं होतं, ते पुढच्या कार्यक्रमांचं आयोजन, नियोजन आणि संयोजन असतं.
अगदी अगदी
कविता डॉट कॉमचा हा जो काही प्रवास झाला त्या प्रवासामध्ये अनेक आपण विविधता देण्याचा प्रयत्न केला आणि त्यातनं लोकांमध्ये आपल्याला थोडंसं बऱ्यापैकी मनामध्ये स्थान मिळतंय. येणाऱ्या दिवसांमध्ये कविता डॉट कॉमचा प्रवास फार छान असणार आहे, फार गोड असणार आहे. म्हणजे आता ज्या पद्धतीने आपण पावलं टाकलेली आहेत त्या पावलं टाकल्यानंतर ज्या पाऊलखुणा उमटलेल्या आहेत ना, त्या पाऊलखुणातनं त्या ठिकाणी तो रस्ता, तो वाट किंवा तो हमरस्ता कसा होईल हा एक मोठा संकल्प आहे. आता आपण सुरू करतोय दैनिक आपले नवे शहर यांच्या माध्यमातनं एक आठवड्याची कविता येणार आहे आणि त्या आठवड्याच्या कवितामध्ये आपले जे काही साठ कवी आहेत यांच्याकडनं कविता मागवल्या जाणार, त्याच्यावरती संस्कार केले जातील.
वा.
कवी दिलीप जांभळे, कवी समेळ ना विलास काका समेळ आणि कल्पनाताई देशमुख आणि तुम्ही आम्ही असे पाच लोक मिळून त्या कवितेला आपण त्या ठिकाणी संस्कार देतोय. कवींच्या कविता हे असं पहिल्यांदा होतं की छाननी केली जाते, ऱ्हस्व दीर्घ काना मात्रा, आणि त्याच्यावरनं मग ती कविता दैनिक आपले नवे शहरमध्ये प्रसिद्ध होते. आणि साहजिकच कविता डॉट कॉमचा चौथा वर्धापन दिन, त्या चौथ्या वर्धापन दिनाला ह्या सर्व कवितांचं पुस्तक येणार आहे.
हो वा
आणि त्या पुस्तकामध्ये कवी अशोक बागवे, कवी आदरणीय अरुणजी म्हात्रे, कवी अनंत राऊत सर आणि अनेक मान्यवरांच्या कविता आपण त्या ठिकाणी नामांकितांच्या कविता घेत आहोत.
नामांकित.
त्या ज्योत्स्नाताई असेल, बरेच मित्र आहेत आपले, आपला जो काही परिवार आहे तो मोठा आहे. हा एक पहिला उपक्रम.
म्हणजे बाजूला वर्षभर सातत्याने प्रयोग चालू असतानाच जे सदस्य आहेत किंवा परिवारातील जे इतर कवी कवयित्री आहेत तर त्यांना एक रोजचं एक व्यासपीठ आणि अभिमानाची गोष्ट ना की माझी कविता वर्तमानपत्रात येणार, त्यानंतर अशा आठवड्याच्या एक महिन्याच्या चार आणि वर्षभराचं मिळून नंतर पुढच्या वर्धापनाला त्याचं पुस्तक होणार आणि त्या पुस्तकामध्ये महाराष्ट्रातील नामांकित कवींच्या कविता असणार. आणि दुसरा एक उपक्रम आहे सर, याच्याबद्दल सगळ्यांना जाणून घ्यायची आहे. हा जो पॉडकास्ट, आता सोशल मीडियाचा जमाना आहे की पॉडकास्टचा जमाना आहे, लोक ऐकतात फार, तर तो उपक्रम काय आहे सर?
हां, तर हा उपक्रम मला वाटतं तुम्हा तरुणांची जी काही ना स्वाद आहे, आस्वाद आहे आणि त्यातनं जो रसास्वाद आपल्याला पोचवायचा आहे हा पोचवणं गरजेचं आहे. म्हणून हा पॉडकास्ट त्यासाठी खास करून आपण मला Shiv Tutari Pratishthan आणि कविता डॉट कॉम यांच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील कवी रसिकांना या ठिकाणी सांगायचं आहे, आम्ही लवकरच तुमच्यासमोर येतोय, कविता घेऊन येतोय. कविता त्या ठिकाणी बरोबर आपलेच कवी असतील, नामांकित कवी असतील, ह्या कवींचा जो काही कवितेचा पॉडकास्ट केला जाणार आहे त्यावेळेला साहजिकच ती कविता जन्मास कशी आली, त्या कवितेमागचं गुपित काय, रहस्य काय आणि ती कविता स्वतः कवी त्या ठिकाणी सादर करणार आहेत. एक सुंदर जे सूत्रसंचालन आणि संवादक आणि कवी यातला जो काही मस्तपैकी जुगलबंदीचा आपल्याला आनंद मिळणार आहे, मला वाटतं तुमच्या मनाची, तनाची, नक्कीच पोटाची देखील भूक भागवेल अशा कविता आपल्या पॉडकास्टमधनं सादर होणार आहेत अगदी थोड्या दिवसात.
अरे वा,
आपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने भारावलेली माणसं आहोत.
नक्कीच.
हा महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब फुले, सावरकर, टिळक यांचा जो काही महाराष्ट्र आहे तो महाराष्ट्र आपल्याला विखुरलेला दिसायला दिसायला नको, ह्याच आपला उद्देश आहे. म्हणून आपण अनेक फुलांना, जी रानफुलं आहेत त्या सर्व फुलांना एक माळेमध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि ज्या पद्धतीने यावर्षी आपण विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये शिवतुतारी प्रतिष्ठानकडनं छत्रपती शिवाजी महाराज यांचा वैचारिक राज्याभिषेक सोहळा केला कवी, आणि हाऊसफुल म्हणजे पूर्ण प्रेक्षागृह खालीवर पूर्ण बाल्कनीचं भरलेलं होतं.
हो सर, बाल्कनी सहित.
अगदी त्या पद्धतीने कवितेला ते दिवस आपल्याला आणायचे आहेत आणि हा कवितेचा जो काही तो दिवस असेल, मला वाटतं याचसाठी धरला होता हा अट्टहास, हे त्याला समर्पक शब्दात असेल.
वा वा, अट्टहास नक्की. आणि आपण हे जे उपक्रम चालू केले त्यासाठी महाराष्ट्रातून सगळ्या स्तरातून आणि सगळ्याच नामांकित व्यक्तिमत्वांकडून त्याला पाठिंबा मिळेल आणि कौतुक होईल, आशीर्वाद मिळतील. धन्यवाद सर, आपल्या सर्व उपक्रमांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा धन्यवाद सर.